नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सीमाला मात्र संशय आलेला असतो की ही घरामध्ये आहे ती नक्कीच माही आहे का, नाहीतर नक्कीच बाळ येणार नाहीये, रमा खोटं बोलले आहे असा संशय तिला येतो. म्हणून आता ती खात्री करण्यासाठी रमाच्या माहेरी जाते. तेवढ्यात मात्र तिथे कावेरी काम करत असते. अचानक जोरजोरात खूप दरवाजा वाजतो, त्यामुळे ती तिच्या बहिणीला आवाज देते आणि त्यानंतर ती म्हणते, थांब मी खोलते दरवाजा. आणि अचानक सीमाला बघून दोघीही जणी घाबरतात. तेवढ्यात सीमा काही बोलायच्या आधी रमा ही आतनं येते आणि हे बघून मात्र सीमाच्या लगेचच लक्षात येतं. सीमाचं लक्ष तिच्या पोटाकडे जातं. त्यानंतर तिचा पूर्णपणे खात्री होते की हीच रमा आहे. लगेचच ती म्हणू लागते की तुला यायचंच नव्हतं घरी तर सांगायचं होतं तसं, उगाचच कशाला आम्हाला फसवलं. तेव्हा आता रमाचा सुद्धा राग अनावर होतो आणि ती बोलू लागते, मी फसवलं? अहो तुम्ही तर मला घराच्या बाहेर काढलं, मी तुमच्यासोबत होते, माही बनून राहत होते, पण तुम्ही कोणीच मला ओळखलं नाही, ह्यांनी सुद्धा मला ओळखलं नाही आणि तुम्ही आज असं म्हणता आहे. त्यानंतर घडलेला सगळा प्रकार आता रमा मात्र सीमाला सांगते. तेव्हा मात्र सीमा तिची माफी मागते आणि आता यापुढे ती तिच्या सोबत आहे असं सांगते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता अक्षय म्हणत असतो की मला उद्या देशाच्या बाहेर जायचं आहे, त्यामुळे डोहाळ जेवण करून घेऊया. तर दुसरीकडे लगेच इमर्जन्सीत कसं करायचं असं सीमा म्हणू लागते. इकडे मात्र इरावती आता तिला धमकवण्याचा प्रयत्न करते. तर तेव्हा ती म्हणते मला काहीच माहीत नाही, परंतु इरावती म्हणते मला माहिती आहे की तुला सगळं कळलेलं आहे, त्यामुळे आता बघ उगाचच तुझ्या मुलांचा ॲक्सिडेंट वगैरे पण होऊ शकतो ना, कारण तुझ्या मुलाला देशाबाहेर जायला सुद्धा मीच ठरवलेलं आहे, माझाच प्लॅन आहे. आणि त्यामुळे आता सीमा इमोशनल असल्यामुळे प्रचंड घाबरते. दुसरीकडे रमा तिला फोन करते, आई काही करा पण यांना उद्या डोहाळ जेवणामध्ये घेऊन या. इकडे मात्र सीमा आता मोठ्या धर्मसंकटात सापडते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा.